नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वासिंद ग्रामपंचायत आणि ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीने जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. दिनांक 8 मार्च 2025 रोजी जागतिक महिला दिन वासिंद ग्रामपंचायत आणि ज्येष्ठ नागरिक संस्था, वासिंद यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम ग्रामपंचायत सभागृहात सकाळी 11 वाजता पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय शकुंतला कंठे मॅडम यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राजमाता जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन अध्यक्ष शकुंतला कंठे मॅडम, ग्रामसेविका विशाखा पाटील मॅडम, उपसरपंच ज्योती भेरे व वैभवी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर दीप प्रज्वलन गीताताई पाटील, विशाखा शेलार, खंडू कंठे व सरपंच राजेंद्र म्हस्कर यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमात महिलांना गुलाबाचे फूल देऊन हळदी कुंकू समारंभ करण्यात आला. तसेच ग्रामपंचायत वासिंद व ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचे शाल आणि फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक महिलांनी त्यांच्या भाषणातून महिला दिनाचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमांमधील प्रमुख वक्त्या ॲड. मृणाल शेलार यांनी महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन केले. यावेळी प्लास्टिक बंदी जनजागृती व माझी वसुंधरा अभियान 0.5 अंतर्गत ग्रामसेविका विशाखा पाटील यांच्या नेतृत्वात कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. तसेच वासिंद ग्रामपंचायतच्या वतीने सर्व नागरिकांना आणि पाहुण्यांना उच्च प्रतीची पाणी बॉटल भेट देऊन अल्प उपहाराचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद ठाणे येथील एम. एम. बाचोटीकर, एम. बी. बनकर, मोहीम अधिकारी ठाणे, गंगावणे साहेब, कृषी विस्तार अधिकारी, झुंजारराव वघुले साहेब, पंचायत समिती शहापूर यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमांमध्ये रंगनाथ काठोळे, अनंता शेलार, तारमळे साहेब, विरुड गुरुजी, ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, विनोद मसकर, भांगरे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सरपंच राजेंद्र म्हस्कर, उपसरपंच ज्योती भेरे आणि ग्रामसेविका विशाखा पाटील यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. तर कार्यक्रम यशस्वी होण्याकरता आदर्श कर्मचारी गुरुनाथ शेलार, रमेश गोळे, प्रमिला जाधव, अनिता पाटील, प्रणिता सोमासे आणि नैनेश काठोळे यांनी विशेष मेहनत घेतली. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजीव जाधव सर यांनी केले. तर संस्थेचे सचिव खंडू कंठे यांनी सर्व महिलांचे व मान्यवरांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. इंडिया न्यूज 28 साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
498च्या ह्याच्यामध्ये केस असते, हुंड्याची, हुंडाबळीची केस असते, तेव्हा महिलेवर खरंच अत्याचार झाला आहे का? की ते बघते का की माझ्यावर खरंच अत्याचार झाला आहे का? तिथे पाहत नाही. जर तुम्ही मुलगी जी असते, मुलगीच आई वडिलांवर प्रेम करते, मुलगीच आई वडिलांना सुखात ठेवते, ही च च म्हणजे मीपणा आला ना तुमच्यामध्ये. आधी तुमच्यामध्ये मीपणा नव्हता, आधीही संसार सुखाने चालायचे. कदाचित तेव्हा त्यांना या कायद्यांची माहिती नसेल, त्याच्यामुळे त्या महिला काय बोलत नसतील, असं नाही म्हणत आहे मी, पण ठीक आहे, तेव्हाही चालायचेच ना.
झाशीची राणी लक्ष्मीबाई, तिने आपलं पूर्ण राज्य पणाला लावण्यासाठी आपल्या मुलाला जेव्हा तिने पाठीशी घेतलं आणि पूर्ण राज्य ती हे केलं. तसंच जिजामाता, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज जे त्यांनी घडवलं. आता छावा मूवी तर बहुतेकांनी बघितली असेल की संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी काय केलं, हे सगळं तर तुम्ही आता पाहिलं असेलच. पण मला असं म्हणायचं आहे की जर आता वृद्धाश्रम आहे त्यांची इतक्या संख्या वाढलेल्या आहेत, मग त्या मुलांमुळे वाढल्या का? हा प्रश्न तर सगळ्यांनी केला पाहिजे की हां, लग्नाच्या आधी बरं मुलगा आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवत नव्हता, लग्न झाल्यावरच का पाठवतो? हा विचार पण तुमच्या मनात आला पाहिजे ना. कदाचित ती त्याची सहचारणी आहे, त्याला त्याच्या सहचारणीचं ऐकावं लागतं आणि प्लस तिला कायदे माहीत आहेत. अरे हिला जर मी काय केलं तर ही मला कोर्टात खेचू शकते, हिला तर सगळे कायदे माहीत आहेत. मग ठीक आहे, आई काय, आई सॉफ्ट कॉर्नर आहे, आई आपलं ऐकू शकते. मुलाचं कुठली आई, आई तू वृद्धाश्रमात जा, मला माझा संसार सुखाने करू दे, आणि आई जाते. मग आई जी जाते ती पण एक महिला आहे ना, आणि त्या महिलेकडनं आपल्याला काय शिकलं पाहिजे? सहनशीलता. सगळ्यात जास्त सहनशीलता ही आईमध्ये असते. आणि मग मी वेगळा विषय ह्यासाठी घेतला की आता खूप असं चाललंय की कोर्टामध्ये आम्ही